नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. नागपुरातील ऑडी कार अपघात प्रकरणी राज्यातील राजकारण चांगलंच तापताना दिसत आहे. तर आज शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे या नागपुरातील सीताबर्डी पोलीस ठाण्यात दाखल झाल्या. त्यांनी या घटनेच्या संदर्भात पोलिसांकडून माहिती जाणून घेतली. यावेळी त्यांनी पोलिसांसमोर अनेक सवाल उपस्थित केले. त्यानंतर आता या प्रकरणात पोलिसांवर राजकीय दबाव आहे का? संकेतची मेडिकल टेस्ट का केली नाही? गाडी मालक म्हणून संकेत बावनकुळे वर गुन्हा दाखल का नाही झाला? गाडीवर नंबर प्लेट्स का नव्हती? अपघात घडणाऱ्या तरुणींची बीफ खाल्ल्याचाही आरोप त्यांनी केला. या प्रश्नावर स्पष्टीकरण दिलं आहे सहाय्यक पोलीस उपायुक्त राहुल मदने यांनी. या संबंधित प्रश्नावर उत्तर दिले आहे की शिवसेना ठाकरे गटाच्या सुषमा अंधारे निघून गेल्यानंतर DCP Rahul Madane यांनी याबाबत ही माहिती दिली. याबाबत बोलताना आमच्याकडे कुठलाही राजकीय दबाव नाही, आम्ही त्यांना बळी पडण्याचे कारण नाही. जी काही कायदेशीर प्रोसेसर आहे आम्ही त्या पद्धतीने समोर जात आहोत. ऑडी कार अर्जुन हावरे चालवत होते, त्यांच्या शेजारी संकेत बसला होता, तर पाठीमागच्या सीटवर रोहित बसला होता. तर मेडिकल अहवालही आम्हाला सुरू आहे, जो काही तपास सुरू आहे तो नियमाप्रमाणे चालू आहे. त्यामुळे कोणालाही वाचवण्याचं किंवा कोणाचाही दबाव असल्याचं कारण नाही, असं देखील त्यांनी म्हणाले. आणि ऑडी कारच्या अपघात होऊन दोन इतर कार आणि दुचाकीचा धडक झाली होती, असं देखील त्यांनी म्हणाले. अपघात घडणाऱ्या तरुणींची बीफ खाल्ला होता की नाही या प्रश्नावर पोलिसांनी माहिती देण्यास सांगितले. असं काहीही नाही, असं बिलामध्ये नमूद नाही, असं देखील त्यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.